मित्रांनो, आज आशू दादा घरी यायचं आहे हे पप्पांना आणि मम्मीला कळलं. तसं काहीतरी स्पेशल बेत करायचं म्हणून अंड्याची भुर्जी भुर्जी करायचं ठरलं आणि चक्क मम्मीने पप्पांनाच कामाला लावले. आणि फायनली चक्क पप्पा खाटं बसून.
बस, तू गपची बस हा, पण नाटक करू नको बरं का माझं आज. मी हे नाटक करायला का तू
एवढा जीव पाहिजे पोरावर चक्क.
हा. म्हणून म्हणलं, हे नाटक करायला लागलो तू.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे टमाटर, कोथिंबीर, त्यानंतर न मिरच्या, चक्क पोराला पोरासाठी एवढं.
हम्म.
अरे बाबा, स्पेशल मेनू.
थांब थांब, त्याला जाऊन दे, मग बघतो तुला.
पोरा जरा जास्त जीव, आमच्यावर कशाचा जीव, आम्हाला कोण जीव लावतंय?
म्हणून मग त्याला जाऊन दे, मग त्याच्याकडे.
मोठं वर्ग शेवटी लाडतच.
मटकी आणू का त्याने वल्ली भेळ करायला तू पण?
बघा, मी आता वल्ली भेळचं पण लगेच प्लॅनिंग. मग एक इकडे अंडा भुर्जी, इकडे वल्ली भेळ, आणि कसं प्लॅनिंग करायला लागले.
मग काय, तुला एक वासरच येणार नाही नाही आणल्यावर. मटकीच नको आणू.
फक्त हिला जमतं मास्टर माइंड करायची, कशी कामाला लावायची ना माणसं, सगळं जमतं हिला.
हम्म. काकडी बिकडी दे नेऊन तिकडे चिरायला. नाही मी करणारच नाही काय हो तिथं बाजार.
जमलं, छान छान, खूप भारी जमतं तुला.
धर ना.